रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अनेक महिलांशी लग्न करून त्यांची फसवणूक करणाऱ्या लखोबा लोखंडेची बरीच उदाहरणं पाहायला मिळतात. मात्र एक दोन नव्हे तर तब्बल 25 महिलांची फसवणूक करणाऱ्या लखोबा लोखंडे याला पुण्यातून अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर पोलिसांनी सापळा रचून पुण्याच्या लखोबा लोखंडेला अटक केली आहे. राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक केल्याची तक्रार एका महिलेने दिली होती. त्यानुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं तपास केला. त्यांना पाळेमुळे पुण्यात सापडली. पुण्यात रविवारी लखोबा लोखंडेला बेड्या ठोकल्या. लग्नाचे आमिष दाखवून 25 पेक्षा जास्त महिलांची फसवणूक करणाऱ्या आरोपीचे नाव फिरोज निजाम शेख असे आहे. 32 वर्षीय फिरोज निजाम शेख हा सध्या पुण्यातील कोंढवा येथे वास्तव्यास आहे. तो मूळचा गंगावळण इंदापूर येथील आहे. इंदापूरमध्येही फिरोज याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. फिरोजने लग्नाचे आमिष दाखवत 25 महिलांना फसवले. त्यांच्याकडून पैसे उकळल्याचंही तपासात उघड झाले. त्याने महिलांसोबत शारीरिक संबंधही ठेवल्याचं तपासात समोर आलं. पोलिसांकडून फिरोज याची चौकशी करण्यात येत आहे. आतापर्यंत झालेल्या चौकशीत फिरोज शेख याने 25 महिलांना गंडा घातल्याचं समोर आलं आहे. काही महिलांकडून त्याने लाखो रुपये उकळल्याचंही समोर आलंय. लखोबा जाळ्यात कसा अडकला? कोल्हापूर येथील एका घटस्फोटित महिलेला फिरोज शेख याने जाळ्यात अडकवले. Shaadi.com वरून त्याला मोबाईल क्रमांक मिळाला. दोघांचे बोलणे वाढले. त्याने लग्न करण्याची आमिष दाखवले. इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असल्याचं त्याने त्या महिलेच्या कुटुंबियांना सांगितलं. ओळख वाढल्यानंतर शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडले. व्यावसायिक अडचण असल्याचे सांगून त्याने वेळोवेळी महिलेकडून 1,69,000 रुपयांची रोकड आणि 8,25,000चे दागिने उकळले. लग्नाचा विषय निघाल्यानंतर त्याने ब्रेन ट्यूमरचे कारण सांगत टाळाटाळ सुरू केली. त्या महिलेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर तिने राजवाडा पोलीस फिर्याद दिली. कोल्हापूर पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. त्या आरोपीचे लोकेशन पुण्यात असल्याचं समजले. त्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी पुण्यातील कोंढवा येथून ताब्यात घेतले. सदर महिलेकडे सविस्तर चौकशी केली असता सदर घटस्फोटित महिलेला एक लहान मुलगा असल्याने मुलाचे भवितव्य आणि आपल्या जीवनामध्ये जोडीदार असावा या विचाराने लग्न करण्याचे ठरवून तिने तिची प्रोफाईल तयार करून Shaadi.com या संकेतस्थळावर पाठवली होती. आरोपी फिरोज शेख हा राहणार कॅम्प Pune याने रिक्वेस्ट पाठवून सदर महिलेचा मोबाईल नंबर घेऊन तो उच्चशिक्षित आणि इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असल्याचे आणि त्याची 5 कंपन्यांची व्हेंडरशिप असल्याची खोटी माहिती दिली. फिरोज शेख हा सदर महिलेच्या घरी देखील आला आणि घरच्यांनाही त्याने खोटी माहिती दिली. त्याने दिलेल्या माहितीवर महिलेचा विश्वास बसला आणि तिने लग्नास पसंती असल्याचं कळवलं. दरम्यान फिरोज शेख याने सदर महिलेबरोबर वेळोवेळी मोबाईलवर संपर्क करून तिला लग्नाचे आमिष दाखवून आणि तिचा विश्वास संपादन करून तिला आपल्या जाळ्यात ओढून तिला शारीरिक संबंध करण्यास भाग पाडले. त्यानंतर त्याने त्याच्या वेगवेगळ्या अडचणी सांगण्यास सुरुवात करून तिच्याकडे पैशांची मागणी केली. सदर आरोपीचे पूर्ण नाव फिरोज निजाम शेख, मूळ पत्ता गंगावळण, कळाशी, तालुका इंदापूर, Pune. सध्या राहणार फ्लॅट क्रमांक 602, B wing, ideal home apartment, Osmania मस्जिदजवळ, मिठानगर, कोंढवा, Pune असा आहे. अधिक माहितीमध्ये आरोपीचे लग्न झालेले असून त्याला 2 मुले आहेत. नमूद आरोपीविरुद्ध अशाच प्रकारचे यापूर्वी इंदापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं समजते. तसेच आरोपी याने यापूर्वी शादी.कॉमच्या माध्यमातून ओळख करून 25 पेक्षा जास्त महिलांची फसवणूक केल्याचं दिसून आल्याचं पोलिसांनी सांगितलं.